ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे येथे विविध विकास कामाचं उद्घाटन व लोकार्पण सोहळा गणपतराव पाटील, राजू शेट्टींसह मान्यवरांची उपस्थिती. मौजे टाकवडे, तालुका शिरोळ येथे 4,57,21,977 रुपये जिल्हा परिषद कोल्हापूर, पंचायत समिती शिरोळ व ग्रामपंचायत टाकवडे यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले व प्रस्तावित तसेच पूर्ण झालेली विविध विकास कामाचं उद्घाटन व लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या हस्ते आज रविवारी 10 मार्च रोजी संपन्न झाला.
गावातील गावतळे सुशोभीकरण व बांधकाम करणे, पाण्याची टाकी बांधणे व नळ पाणी पुरवठा सुधारणा करणे, सांडपाणी प्रक्रिया व घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प उभारणे, ग्रामपंचायत मालकीचे गाळे बांधकाम करणे, रस्ते करणे, गावाअंतर्गत बंदिस्त गटार करणे आदी विविध विकास कामांचे उद्घाटन दत्त उद्योग समूहाचे चेअरमन गणपतराव पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील यांच्या सुविद्य पत्नी उज्ज्वला उल्हास पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य राजवर्धन नाईक निंबाळकर, दत्तचे संचालक शेखर पाटील, संताजी पोवार, माजी जिल्हा परिषद सदस्य विकास कांबळे, माजी सभापती अर्चना चौगले, माजी उपसभापती संजय माने हरोली आदी मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. यावेळी पॅनेल प्रमुख अमोल चौगले यांच्यासह लोकनियुक्त सरपंच सौ सविता चौगले, उपसरपंच बाळासो कदम, माजी सरपंच हुसेन शेख, सर्जेराव घोरपडे, शिवगोंडा पाटील, दिलीप झुटाळ, आप्पासाहेब पाटील अण्णा, प्रभाकर निर्मळ, सुखदेव जनवाडे व ग्रामसेवक VT Folane, तलाठी माळी यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गणपतराव पाटील व राजू शेट्टी यांनी अमोल चौगले हे गावात करत असलेल्या विविध विकास कामाबद्दल समाधान व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. तर राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी लोकसभा निवडणुकीनंतर गावातील प्रत्येक प्रभागासाठी 10 लाखाचा निधी देणार असल्याचे सांगितले. दरम्यान विविध क्षेत्रात निवड व कामगिरी केल्याबद्दल शालेय विद्यार्थी व प्रतिष्ठित नागरिकांचा सत्कार ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आला. तसेच उद्योगपती नेताजी पवार यांचा वनिता ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून गावात CCTV कॅमेरे व CCTV tower उभारणीकरिता 11,50,000चा निधी दिल्याबद्दल त्यांचे बंधू संताजी पवार यांचाही सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.